शूटिंग पूर्ण शूटिंग घेत होते सगळ्या बॅरीकेड होते खिडे बन होते गरज Yes, समृद्धी महामार्गावर प्रवास सर्व प्रवास करणाऱ्या सर्व प्रवाशांना विनंती करण्यात येते की सध्या समाज माध्यमावरती समृद्धी महामार्गावर क्रिएट ठोकून रॉबरी वगैरे प्रकार लोक रॉबऱ्या करतात अशा बातम्या प्रसारित होत आहेत त्याबद्दल मी पोलीस इन्स्पेक्टर किशोर जाऊ दे जनतेला आवाहन करू इच्छितो की हे काम शासकीय असून ज्या रस्त्यावरती जेव्हा तडे गेलेले असतात त्या तड्यांसाठी त्या तडे फुरण्यासाठी क्राउटिंगचं काम केलं जात आहे प्रत्येक ग्राउंडिंगचं काम करताना त्याच्यामध्ये लोखंडाचं नोजल टाकून केमिकल टाकलं जातं त्याच्यामुळे आपला हे खेळ दिसत आहे म्हणून जे खेळ दिसत आहे हे खेळ नसून हे नौझल आहे हे सर्व सर्व प्रिकॉशन घेऊन करण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये कुठलाही वाईट हेतू नाही आहे हे शासकीय स्तरावर काम सुरू आहे तरी सर्वांना विनंती करण्यात येते की आपण समृद्धी महामार्गावर बिंदाच प्रवास करावा